नमस्कार, संगीता रेसिपीजमध्ये स्वागत आहे आपले. आज मी इथे मिक्स कडधान्याची भाजी बनवत आहे. इथे बघा, मी या कडधान्यामध्ये पाणी टाकून घेतलेले आहेत. हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इकडे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे, थोडे जिरे टाकलेत, तडतडले की राई हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपले कडधान्य टाकायचे आहे. कडधान्य थोडेसे परतून घ्यायचे आहेत. थोडे परतले की त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. इथे मी मीठ पण टाकून घेतलं आहे थोडंसं. आणि पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला झाकण ठेवून द्यायचे आहे. इकडे झाकण ठेवून दिले. मटकी कडधान्य शिजेपर्यंत आपल्याला इकडे कांदा कापून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो कापेपर्यंत तिकडे आपले कडधान्य थोडं मऊ शिजते. इथे मी एकच मोठा कांदा घेतलेला आहे आणि 2 हिरवी मिरची घेतली. एक टमाटर घेतलंय, टमाटर पण इथं कट करून घेतलंय. कोथिंबीर घेतली थोडीशी. इथे कोथिंबीर पण बारीक चिरून घेतली. इकडे बघा, आता 5 मिनटं झालेले आहे. 5 मिनिटांमध्ये आपली थोडीशी कडधान्ये शिजलेले आहे. आता त्याला आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता बघा, इथे कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकलंय. आपण जिरे राई अगोदरच टाकल्यामुळे आता टाकले नाही आहेत. आता इथे मी थोडासा लसूण टाकलाय.
लसूण तडतडल्याच्या नंतर इथे कांदा टाकलाय आणि हिरवी मिरची टाकली. त्यानंतर टमाटर टाकले. आता आपल्याला हे मिक्स करून परतून घ्यायचे. टमाटर थोडं मऊ होईपर्यंत आपल्याला परतू परतू घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकत आहे आता. आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाकली, अर्धा चम्मच हळद टाकली, थोडंसं धनिया पावडर टाकली आणि अर्धा चम्मच गरम मसाला. एवढं आपल्याला फिरून घ्यायचे आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकली कापून घेतलेली. आणि आता हे शिजवून घेतलेले कडधान्य टाकले. हे जास्त गाळ पण शिजवून घेतलेले नव्हते, फक्त आपण 5 मिनिट ठेवले होते. तेव्हा ते वाटाणे, काळे वाटाणे ते असल्यामुळे पहिले शिजवून घेतलेत मी. आता याला अजून 5 मिनिटं झाकण ठेवून थोडंसं पाणी आटेपर्यंत आपल्याला शिजू द्यायचे आहेत. आता झाकण काढून बघूयात. आता इथे सर्व पाणी आटलेले आहे, थोडेसे आहे पाणी, ते थोडेसे पाणी ठेवलेलेच आहे.
तर हे बघा, तयार आहे आपली कडधान्याची भाजी. आणि मी थोडंसं पाणी ठेवलेलेच आहे, तुम्ही हवं तर पूर्ण सुकी बनवू शकता. एकदम झटपट बनलेली आहे ही उसळ. सकाळच्या डब्यात घाईगडबड असल्यामुळे मी अगोदर तिला शिजवून घेतली होती आणि अशी घाईगडबडीत बनवलेली आहे. मटकीची उसळ आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.